रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बनवतोय पाववडे. तर पाववडे बघा इथे किती छान झालेले, एकच नंबर झालेले, अजिबात ऑइली नाही, काही नाही, एकदम असे तेलकट नाही, काही नाही. आपण जर घरी बनवले तर एकदम तेलकट पाववडे होतात. तर त्याच्यासाठी मी सिक्रेट सांगितलेले आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावं लागेल, शेवटपर्यंत बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आणि वडे बनवायला घेऊया. आज आपण बनवतोय पाववडे. तर पाववडे बनवण्यासाठी इथं मी 4 बटाटे उकडून आणि कट करून घेतलेले आहेत. इथं पाव कट करून घेतलेले आहेत ट्रायंगलमध्ये. इथं घेतलेले आलं, लसूण, हिरवी मिरची बारीक करून घेतलेले, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण चटणी करून घेऊया. इथे कढई ठेवून घेतली आपण आणि कढई गरम झाली. आपण आता बटाट्याची चटणी बनवून घेतोय पाववड्यासाठी. तर बटाट्याची चटणी आपण घरी बनवतो आणि कांदा वगैरे घालतो. तर आता आज आपण याच्यात कांदा घालणार नाही आहे, कारण की ते आपल्याला ती बटाट्याची चटणी पाववड्यासाठी पाहिजे नाही. जिरे मोहरी घालून घेऊया, आलं लसूणची पेस्ट घालून घेऊया, हळद आणि कढीपत्ता पण घालून घेऊया, थोडीशी कोथिंबीर पण घालून घेऊया. इथे आपण मीठसुद्धा लगेच घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घेतलं. मसाला छान असं परतून झालेला आहे. आता बटाटे घालून घेऊया त्याच्यात. चटणी छान अशी आता परतून घेऊया. इथे चटणी छान अशी तयार आहे आपल्यावाली. आता आपण वड्यांसाठी बॅटर तयार करून घेऊया बेसन पिठाचं आणि तेल गरम व्हायला ठेवून देऊया. इथे आपण बेसन पिठाचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. बघा अशा प्रकारे बेसन पिठाचं बॅटर तयार करून घ्यायचं आपल्याला आणि त्याच्यात फक्त मीठ घालायचं आपल्याला. मीठ आणि पाणी मापात घालायचे, जास्त पाणी घालायचं नाही आणि मीठ पण प्रमाणात घालायचं. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आता ह्या पावामध्ये आपल्याला असं हे करून याच्यात चटणी भरून घ्यायची आहे. इथं आपल्याला पूर्णपणे चटणी भरून झालेली आहे. प्रत्येक पाव तळून घेऊया. आणि इथं कढई ठेवून घेतली, तेल पण गरम करायला ठेवलं. आता बघू तेल गरम झालं की काय. तेल पण गरम झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये एक एक वडा तळून घेऊया. बॅटर बघा मी कसं वाला बॅटर लागलं पाहिजे. अशा प्रकारे इथे मी 2 वडे सोडून घेतलेले आहेत. आपण ते हलक्या हाताने खालीवर करून घेऊया. वडे चांगले कडक होऊन द्यायचे, दोन्ही बाजू चांगले भाजून घ्यायचे आहेत, व्यवस्थित नीट तळून घ्यायच्यात. लाल झाले का काय बघायचे अधूनमधून. छान असे तळून झालेले आता काढून घेऊया.
आपले बघा वडे पूर्णपणे तयार आहेत. किती छान वडे झालेले आहेत. आणि घरगुती जर आपण वडे बनवले, पाव वडे बनवले तर ते वड्यांचं काय होतं, खूप तेल होतं आणि खूप तेल असं हातात जरी घेतलं तरी खूप तेल लागतं. तर यांना अजिबात तेल नाही आहे. तर एक मी फोडून पण दाखवते बघा किती छान वडे झालेले आहेत आणि खूप मस्त पण आहे, टेस्टी पण आहे. तर याच्यासोबत आता आपण मिरची पण घेणार आहोत. आणि तुम्हाला मी एक सिक्रेट सांगते, घरगुती बनवले तर खूप तेल येतं, तर याच्यात तेल न येण्यासाठी आपण पाव ताजे पाव आणतो, ते ताजे पाव वापरायचे नाही आहेत, शिळे पाव आणायचे, म्हणजे त्याच्याने तेल जास्त येत नाही आहे. म्हणून आपण इथे शिळे पावाचे वडे बनवलेले आहेत. तर अजिबात पण ऑइली नाही आहे, एकच नंबर झालेले आहेत वडे. बघा किती छान झालेले आहेत. तर बघा किती छान आपले वडे तयार झालेले आहेत. इथं एकच नंबर वडे तयार झालेले आहेत. तर माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली तर नक्की मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.